नमस्कार. आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपल्या चिखली नगरातील तसेच चिखली मतदारसंघातील जनतेला खूप खूप शुभेच्छा. आज RB चॅनलचे बिडवे हे <clears throat> कार्यालयात आलेले आहेत आणि त्यांनी ह्या शुभेच्छा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. दैनिक वृत्तधर्म यांचा सुद्धा आज वर्धापन दिवस आहे आणि त्यानिमित्तानं आमचे प्रतिनिधी फुलझाडे साहेब पण सोबत आलेले आहेत. मी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सर्व जनतेस एवढंच सांगू शकतो की महाराष्ट्र शासनानं ज्या ज्या जनतेच्या हिताच्या योजना काढलेल्या आहेत, त्या सर्व योजनांचा त्यांनी फायदा घ्यावा, लाभ घ्यावा. तसेच आत्ता जी नवीन योजना आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद हा मिळत आहे आणि खरोखर माता भगिनी या योजनेमुळं खूप प्रसन्न आणि खुश आहेत. तसेच शेतकरी बांधवांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा केंद्र सरकार असो, महाराष्ट्र शासन असो, खूप शेतकऱ्यासाठी चांगल्या चांगल्या योजना आहेत आणि त्या आपण स्वीकारल्या पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे. तसं शेतकरी हा नेहमी मग एकतर पाऊस पाणी हे संकट कुठं कमी होतो, कुठं जास्त होतो, हे संकट नेहमी शेतकऱ्यावर येतात.
आणि निसर्गापुढं कोणाचं चालत नाही, परंतु केंद्र सरकार, महाराष्ट्र शासन हे सुद्धा त्यांना अनुदानाच्या रूपानं त्यांच्या खात्यामध्ये पैसे देत आहे. आणि आता तर एक घोषणा केली की हेक्टरी 5,000 2 हेक्टरपर्यंतची योजना सुद्धा शासनानं राबवलेली आहे. आणि म्हणून शेतकऱ्याचं हिताचं हे सरकार, जनतेच्या हिताचं सरकार, आणि म्हणून या सरकारच्या सगळ्या योजनांचा या आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मी आपल्याला सांगेन, या योजनाचा सगळा फायदा करून घ्यावा. आता नवीनच जी आपल्या जिल्ह्याला लाभ होईल अशी एक योजना वैनगंगा, पैनगंगा, नळगंगा हे जे नदीजोड प्रकल्प आहेत हे सुद्धा शेतकरी हिताचे मंजूर झालेले आहेत. त्याचा सुद्धा लाभ भविष्यामध्ये सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्वांच्या हिताचं हे सरकार, याचे आपण या योजनाचा फायदा घ्यावा. या नवीन केंद्राच्या आर्थिक बजेटमध्ये सुद्धा शेतकऱ्यासाठी खूप नवीन नवीन योजना ह्या मोदी सरकारनं आणलेल्या आहेत, या NDA सरकारनं आणलेल्या आहेत. आणि म्हणून केंद्र महाराष्ट्र हे आपल्या हिताचं सरकार आहे. आणि म्हणून मी सगळ्या जनतेला आणि शासनाला, केंद्र शासनाला, महाराष्ट्र शासनालाही खूप धन्यवाद देईल की या 2.5 वर्षाचा विकास जर पाहता, मतदारसंघातला विकास असो, महाराष्ट्राचा विकास असो, प्रत्येक गावाच्या खेड्यापाड्याचे पांदन रस्ते असो, शहरी कॉन्क्रीट रस्ते असो, एवढा निधी कधीही प्रत्येक भागात म्हणजे जिल्ह्यामध्ये असो, मतदारसंघामध्ये असो, महाराष्ट्रामध्ये असो, जिकडे तिकडे आपण पाहतो तिकडे या विकासावर जनता खुश आहे. ज्या गोष्टी होत नव्हत्या ते सुद्धा रस्ते, नाल्या ह्या भरीव मदतीमुळं जो निधी आलेला आहे महाराष्ट्राचा, शिंदे सरकार, मग उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याच्यानंतर अजितदादा पवार या त्रिसूत्रीनं जो हा कार्यक्रम राबवलेला आहे खरोखर जनहिताचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून या सरकारला सुद्धा धन्यवाद. आणि मोदीजींचा जो नवीन नवीन संकल्प शेतकऱ्यासाठी असतो, नागरिकासाठी असतो, त्यासाठी केंद्र सरकारला सुद्धा धन्यवाद. आणि यावेळेस बुलढाणा जिल्ह्यातून नुकत्याच मागच्या इलेक्शनमध्ये आपले खासदार हे आपण सर्वांनी या मतदारसंघातून निवडून पाठवले आणि त्याचा सुद्धा मोबदला मोदीजी सरकार, NDA सरकारनं एक केंद्रीय आयुष मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती केली आणि खरोखर या योजनेमुळं आपल्या जिल्ह्याला तर फायदा होईलच आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जे पेंडिंग कामं असतील मेडिकलच्या बाबतीतले ते तर पूर्ण होतील, परंतु सगळ्या देशातही जे जे कामं असतील त्यांच्याकडे स्वतंत्र प्रभार असल्यामुळं त्यांना बरंच काही करता येईल. माझी त्यांनाही एक विनंती राहील की बुलढाणा जिल्ह्यामध्ये असं एक मोठं हॉस्पिटल पाहिजे की जेणेकरून आपल्या जिल्ह्यातला रुग्ण हा मोठ्या शहरामध्ये जो न्यावा लागतो तो सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्येच त्याची ट्रीटमेंट झाली पाहिजे आणि त्या रुग्णाला इथेच त्याचं रिलीफ मिळाला पाहिजे, एवढं मी त्यांच्या भेटीअंती त्यांच्या कानावर टाकणार आहे. कारण या योजनेचा, कारण केंद्रीय मंत्री आयुष्य असल्यामुळं जिल्ह्याला एक मेडिकलसाठी एक मोठं हॉस्पिटल जिल्ह्याच्या ठिकाणी झालं पाहिजे अशी सर्व तमाम जनतेची सुद्धा आग्रहाची विनंती आहे. आणि म्हणून या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त मी सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि RB मराठी संवादचे जे आलेले आहेत बिडवे यांना सुद्धा खूप धन्यवाद देतो की त्यांनी माझ्या ह्या शुभेच्छा आपल्यापर्यंत पोहोचवल्या, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत.